नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
हरदीन मॉर्निंग ग्रुपचे सदस्य माननीय रतन शेठ मेहेत्रे यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त चांदबीबी महल येथे स्वच्छता अभियान व वृक्ष संवर्धन करून साजरा करण्यात आला. प्रथम ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री संजयजी सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली हास्य क्लब मोठ्या उत्साहात पार पडला. श्री संजयजी सपकाळ यांनी रतन शेठ मेहेत्रे यांचा परिचय व ग्रुपसाठी योगदानाबद्दल सविस्तर माहिती दिली व त्यांचा सत्कार करून ग्रुपच्या वतीने लग्नाच्या वाढदिवसाच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच रतनशेठ मेहेत्रे यांचा परिचय व ग्रुपसाठी योगदानाबद्दल सविस्तर माहिती दिली व त्यांना हरदीन मॉर्निंग ग्रुपचे स्मरणिकेविषयी माननीय संभाजीराजे कदम यांना माहिती देण्यात आली. संभाजीराजे कदम यांनी ग्रुपने चालविण्यात असलेल्या उपक्रमांची संपूर्ण माहिती आम्ही पाहत असून त्याविषयी समाधान व्यक्त केले व त्यांनी ग्रुपला त्याबद्दल शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, सचिन चोपडा, पत्रकार जहीर सय्यद, रमेश वराडे, दिलीप ठोकर, मेजर दीपक धाडगे, सर्वेश सपकाळ, मनोहर दरवडे, दिलीप गुगळे, सुधीर कपाले, इंजिनियर गणेश भोसले, API Ganesh Lakare, Vilas Aher, Vikas Bhingardive, Deepak Khodge, Sardar Singh Pardeshi, Ashok Parate, हभप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, मुन्ना वागसकर, अविनाश जाधव, सुभाष पेंढुरकर, शंकरराव पगुंडवाले, अविनाश पोतदार, अनिल सोळसे, अभिजित सपकाळ, आनंद सदलापूर, अमोल सकपाळ, देवीदास गंडाळ, रामनाथ गर्जे, नवनाथ वेताळ मेजर, सखाराम अळकुटे, नामदेव चावळे, अजय खंडागळे, विकास निमसे, योगेश चौधरी, दशरथ मुंडे, राकेश वाडेकर, सतीश काळे, विवांश शिंदे, कुमारी आराध्या परदेसी हे सर्व लोक यावेळी उपस्थित होते.
या ठिकाणी आपण हरदीन मॉर्निंग ग्रुप जो आहे हा आपल्या जवळजवळ 26व्या वर्षात पदार्पण करत आहे. त्यानिमित्त आपण एक स्मरणिका काढलेली आहे. ही स्मरणिका या ठिकाणी 1 जानेवारी 2025 साली आपण इथं आवाहन केलं होतं. त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून अतुल गुगळे यांनी लगेच आपल्याला एक ॲड पण दिली होती. ते अतुल गुगळे या ठिकाणी आता गेलेत ते, परंतु आपण आज त्याचं विशेषांकाचं प्रकाशन अण्णासाहेब हजारे, पोपटराव पवार आमदार साहेब यांच्या हस्ते आपलं ठरलेलं आहे, ते होणारच आहे. परंतु त्या विशेषांकात बरीचशी माहिती आहे आणि आज त्यांच्या लग्नाचा वाढदिवस असल्यामुळं आपण ते त्यांना एक विशेषांक म्हणून आपण आपल्या ग्रुपतर्फे देणार आहोत. त्यांची ॲड वगैरे पण आहे त्याच्यात. तर्फे त्यांना माल सांभाळायला दिला असे राकेश वाडेकर.
त्यांचं 2025 साल वेगळं म्हणजे वायफट जाणार नाही. एक युवक कार्यकर्ते आपल्या ग्रुपचे ते आणि त्यांची गोड बातमी म्हणजे त्यांचं लग्न यावर्षी ठरलेलं आहे.